काल पारोडा येथील माजी आमदार व 2019ला पडलेले उमेदवार माननीय सतीश आण्णा पाटील यांनी राज्याचे नेते विद्यमान आमदार एकनाथराव खडसे यांच्याबद्दल मीडियामध्ये एक वक्तव्य केले. त्यांनी सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने खडसे साहेबांना स्वीकारलं, पण मी त्यांना स्वीकारले नाही. मला सतीश अण्णांना सांगायचं आहे की अण्णा, पक्षाने स्वीकारले तिथेच विषय संपला. तुम्ही काय पक्षाचे मालक आहात का? का पक्ष तुमची खाजगी मालमत्ता आहे? हा एक राजकीय पक्ष आहे, तुमचं खाजगी कॉलेज नाही. हा पक्ष आदरणीय देशाचे कृषी नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारावर शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, पुरोगामी विचारसरणीवर ह्या पक्षाचे कामकाज चालतंय. आपल्याला पारोडा तालुक्याच्या बाहेर कोण ओळखतं याच्या अगोदर आपण उत्तर द्यावे. आपण एका तालुका पातळीवरचे नेते आहात, त्यामुळे आपण नाथाभाऊंवर बोलणं अण्णा हे कितपत योग्य आहे हे आपल्या तरी बुद्धीला पटते का? पक्षाला नाथाभाऊंची गरज आहे, कारण आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाला आमदार निवडून आणायचे आहेत. त्यामुळे नाथाभाऊंना मानणारा जळगाव जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रात व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मानणारा एक मोठा वर्ग आहे, कारण नाथाभाऊ हे कार्यकर्त्यांचं एक केंद्रस्थान आहे, कार्यकर्त्यांची फॅक्टरी आहे आणि नाथाभाऊ स्वतः स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या तालमीत तयार झालेले एक कार्यकर्ते आहेत. पक्ष संघटन आणि कार्यकर्ता हे नाथाभाऊशी जुळलेलं एक नातं आहे. त्यामुळे आपण नाथाभाऊंना शिकवण्याच्या भानगडीत पडू नये. पक्षाने तुम्हाला 2 वेळेस आमदार केले, परिवहन मंत्री केले, त्यानंतर पक्षाने तुम्हाला जिल्ह्याचा पालकमंत्री केले, पण तरी सुद्धा तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जळगाव जिल्ह्यामध्ये वाढवू शकले नाही. तुम्ही स्वतः तालुक्याच्या बाहेर पडले नाहीत, तुम्ही तुमची फक्त आमदारकी सांभाळली, पक्षवाढीसाठी कुठलीही तुम्ही लक्ष दिले नाही, कारण तुम्ही भाजपवाल्यांच्या हाताचे भावले आहात. अण्णा, आता तुमचं वय झालं आहे, तुम्ही पक्षाचे साधे कार्यकर्ते आहात, मालक समजू नका. याच्या त्याच्यावर बोलण्यापेक्षा अण्णा, तुम्ही अगोदर तुमची एरंडोल पारोळा तालुक्याची उमेदवारी मिळवा. तुमची उमेदवारी अजून निश्चित नाहीये आणि तुम्ही याच्या त्याच्यावर भडक वक्तव्य करणं हे योग्य नाही. काहीतरी भडक वक्तव्य करायचे आणि चर्चेत यायचे हे अण्णा चुकीचं आहे. आतापर्यंत शरद पवार साहेबांचं तुम्ही म्हणतात मावड्या आहात, मग त्या मावड्यांनी किती काम केलं पाहिजे होतं? मावड्यांनी पारोड्याच्या बाहेर पक्ष वाढवू दिला नाही, एवढं चांगलं काम तुम्ही तिथे केलं हे जनतेला माहीत आहे, जळगावच्या जनतेला माहीत आहे. त्यामुळे तुम्हाला पुन्हा सांगतो, पक्षाचे मालक होऊ नका, कार्यकर्ते आहात, कार्यकर्तेच राहा. नाथा म्हणून बोलण्यापेक्षा पक्ष संघटनेकडे लक्ष द्या. जिल्ह्यातून आमदार कसे जास्त आपले निवडून येतील त्यावर भर टाका. नक्कीच आम्ही तुमचं स्वागत करू. तूर्त एवढंच.